वीरशैव सेवा संघाच्या वतीनं महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
माजी आमदार शिवशरण बिराजदार पाटील यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी वीरशैव सेवा संघ बसवेश्वर जयंती उत्सवाध्यक्ष सिद्धाराम कोनापुरे, सिद्धारूढ निंबाळे, चंद्रकांत चोळके, प्राचार्य सुभाष पाटील, शरणबसप्पा मंगरुळे, महादेव तोग्गी, सिद्धरामय्या भुसनूर, राजाराम दसगुंडे, रवी तंबाके, राजेंद्र पाटील, शिवकुमार बुट्टे, निवृत्त पोलीस अधिकारी चंद्रशेखर सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी शिवशरण पाटील बिराजदार यांनी आपले विचार मांडले. विश्वनाथ आमणे यांनी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ अजून सुरू झालेलं नाही, त्याची पूर्तता लवकरात लवकर करावी अशी मागणी केली. यावेळी प्रतिष्ठित व्यापारी शिवानंद सावळगी, सतीश स्वन्ने, बाळू भूमकर, सिद्धेश्वर हत्तरकी, पंडित येळगे, श्रीशैल कलशेट्टी आदी उपस्थित होते.
या ठिकाणी वीरशैव सेवा संघाच्या वतीने महात्मा बसवेश्वरांना वंदन करून मी आजच्या शुभदिनी एवढंच त्या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने लिंगायत समाजातील, वीरशैव समाजातील लोकांना, युवकांना उद्योगधंद्यासाठी म्हणून महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आहे. पण मला वाटतं कागदोपत्रीच नुसतं स्थापन झालेलं आहे. त्याला 50 कोटी निधी जाहीर झालून 1 रुपया निधी आलेला नाही आणि आजपर्यंत एकाही लाभार्थ्याला त्याचा फायदा झालेला नाही. आज बसवेश्वर जयंती दिनी आम्ही मुख्यमंत्र्यांना संदेश देतो की त्या महामंडळाचे कामकाज लवकरात लवकर सुरू करावं, जेणेकरून वीरशैव समाजातील जे आर्थिक दुर्बल घटकातील युवक आज बेकार आहेत त्यांना उद्योगाला, व्यवसायाला कर्ज मिळेल आणि त्यांना अर्थसहाय्य करून त्यांच्या उद्योगाला चालना मिळेल, अशी या ठिकाणी मी वीरशैव संघाच्या वतीने पुन्हा एकदा मागणी करतो. आणि बसवेश्वर
ची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली पाहिजे.
हे बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ चालू करण्यासाठी जे काय ते प्रयत्न महाराष्ट्र शासनाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा करावेत अशी विनंती करतो.
तमाम देशातील बसव भक्तांना, महाराष्ट्रातील बसव भक्तांना व सोलापुरातील बसव भक्तांना मला या ठिकाणी आव्हान करायचं आहे. या सरकारनं 2004ला विधानसभेवर 6व्या मजल्यावर शिवशरण पाटील यांच्या नेतृत्वाखाली बसवेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन प्रारंभ केला आणि त्यावेळेच्या 9 मागण्या आम्ही त्यांच्या पुढे मांडलो, पण त्या मागण्या अद्यापर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत. प्रत्येक मागणीला चाल दखल करण्यात येत आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वीरशैवांना आरक्षण मिळावं, वीरशैव युवकांना त्यांना अनुदान मिळावं, OBC SBC SCच्या लोकांना त्यांना शिष्यवृत्ती मिळावं आणि मंगळवेढ्याचा स्मारक लवकरात लवकर पूर्ण व्हावं. असा जवळजवळ 20 वर्षानंतर सुद्धा त्या मागणीचा पूर्तता होत नाही. या झारीचा शुक्राचार्य कोण आहे याचा विचार करणं ही काळाची गरज आहे.